नदाफ HS, सोलापूर जिल्हा बास्केटबॉल असोसिएशनचा एक संस्थापक सदस्यापैकी एक आणि माझ्यासोबत आहेत प्राध्यापक आदिल मुन्शी, प्राध्यापक कुद्दूस शेख आणि राष्ट्रीय स्तरावर रेफरिंग करणारे सोलापूर जिल्हा असोसिएशनचे एक सदस्य माझे मित्र राजे नारायणकर आणि या सांगोल्यामध्ये आजपर्यंत स्थापनेपासून ते बास्केटबॉलची सुरुवात केल्यापासून आजपर्यंत सातत्याने काम पाहणारे माझे पिंटू मस्के हे सोबत माझ्यासोबत आहेत. मला आनंद वाटतो या ठिकाणी सांगायला की जेव्हा या ठिकाणी स्पर्धा सुरू झाली तेव्हापासून आम्ही इथे येतो. या ठिकाणी आम्ही खेळलेलं आहे, अंपायरिंग केलेलं आहे आणि कोच म्हणून पण काम केलेलं आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून ही जी प्रगती झाली हे बघून आम्हाला खरंच खूप अत्यंत आनंद होत आहे. कारण तालुक्यासारख्या ठिकाणी बास्केटबॉलसाठी इतकं करणं हे काही एवढं सोपं काम नाही आहे. या ठिकाणी मस्के असतील, संभाजी घोडगे असतील आणि झपके कुटुंब विशेष करून त्यांचं आपण कौतुक केलं पाहिजे की एका अशा खेळाला नाहीतर आपण क्रिकेटकडं आणि विशेष नाहीतर खो खो कबड्डी या व्यतिरिक्त आपण महाराष्ट्रीयन कुठं जास्त वळत नाही. पण अशा बास्केटबॉल खेळाला त्यांनी एवढं मोठ्या प्रमाणात तिथं प्रगती केली. दोन दोन ग्राउंड टारकोट आणि ते पण इंडोरसारखा खेळ या ठिकाणी करणं हे खरं त्यांचं खरं आपण कौतुक करावं इतकं कमीच आहे. पण मला फक्त या ठिकाणी एक सुचवायचं आहे, या खेळाबरोबर इथं खेळाडू पण निर्माण व्हावं. आणि या ठिकाणी जसं जसं आमच्याकडं तुम्हाला मी स्वाभिमाने सांगतो, ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लबच्या 50 वर्षात दरवर्षी एक तरी नॅशनल खेळतो. त्याच्यामागे एक कारण आहे की आमच्या सगळ्या लोकांनी केलेलं योगदान. तिथे योगदान देणाऱ्या मी एक माझा सूचना आहे की या ठिकाणी पण एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार व्हावं, कारण एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर असताना याचा योग्य उपयोग व्हावं अशी माझी एक प्रामाणिकपणे इच्छा आहे. आणि आज जे स्पर्धा चालू आहेत त्या ठिकाणी आणि स्वाभिमानी सांगितलं इथं सिनियर रेफरी, इंटरनॅशनल रेफरीपासून राज्यस्तराच्या रेफरी या ठिकाणी हजेरी लावले. महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरचे खेळाडू आले. त्याचं कारण एकच आहे, इथं होणारा नियोजन, तंत्रबद्ध सर्व टेक्निकल सुविधा आणि राहण्याची व्यवस्था, पंचांची नियोजन, हे जे काही ते आता एक राज्य स्पर्धेला शोभेल अशा प्रकारचे एक नियोजन आहे. खरं खरंच मी या ठिकाणी तर सर्वांचं आणि इव्हन खेळाडूंना जेवण म्हणा, याच्या जे कोण जे काय आहे ते सर्व सुविधा एक राज्य स्पर्धेला काय नॅशनलला शोभेल अशा पद्धतीची सुविधा या ठिकाणी झालेली आहे. आपण या ठिकाणी यांचं कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो आणि असे हे उपक्रम सातत्याने असंच राहू अशी मी एक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.